महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते बळीराजा शेत पाणंद अभियानाचा शुभारंभ. श्री क्षेत्र माहूर. शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत जाणाऱ्या पारंपरिक पायवाटांचा विकास करून शेतीकाम अधिक सुलभ व्हावे या उद्देशाने शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या बळीराजा शेत पाणंद अभियानाचे दिनांक 22 जानेवारी रोजी आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याचवेळी तहसील कार्यालयाच्या आवारात उभारण्यात आलेल्या मंडळ अधिकारी कार्यालयाचा लोकार्पण सोहळाही संपन्न झाला. कार्यक्रमाला तहसीलदार अभिजित जगताप, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, माननीय नगराध्यक्ष राजेंद्र केशवे सर, डॉक्टर निरंजन केसवे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, नायब तहसीलदार सूर्यवंशी मॅडम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता देवराव भिसे, मंडळाधिकारी कविता राठोड आदींची उपस्थिती होती. पांदण रस्ता अभियान उद्घाटन प्रसंगी आमदार भीमराव केराम यांनी शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असल्याचे सांगून शेतीपर्यंत जाणाऱ्या पाणंद रस्त्याची दुरुस्ती व विकास झाल्यास शेतकऱ्यांना श्रम कमी होऊन शेतीमाल वाहतूक अधिक सुलभ होईल अशी आशा व्यक्त केली. बळीराजा शेत पाणंद अभियानामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असून शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने संवेदनशीलतेने काम करावे असे आवाहनही आमदार केराम यांनी केले. नवीन लोकार्पण झालेल्या माहूर मंडळ अधिकारी कार्यालयामुळे महसूल विभागाचे कामकाज अधिक गतिमान होणार असून नागरिकांच्या विविध महसूल विषयक अडचणी जलद गतीने सोडवण्यास मदत होणार आहे. या कार्यालयामुळे प्रशासन व नागरिकांमधील समन्वय अधिक मजबूत होईल असा विश्वास नागरिकातून व्यक्त होत आहे. यावेळी महसूल प्रशासनाचे वतीने तहसीलदार अभिजित जगताप यांनी आमदार भीमराव केराम यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ग्राम महसूल अधिकारी चंद्रकांत बाबर यांनी केले, तर महसूल सहाय्यक वैभव घोडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला माहूर मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
ज्यावर आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा ज्या काही त्यांचे महसूल अंतर्गत असणाऱ्या डॉक्युमेंट्स किंवा जे काही त्यांना माहिती उपलब्ध पाहिजे त्या जागेवर त्यांना मिळवून देण्यासाठी आमचे अधिकारी राहतील अशा पद्धतीची जी व्यवस्था करण्याची शासनाची भूमिका होती, त्या अनुषंगाने हे कार्यालय आम्ही पूर्ण केलेले आहेत. त्याचंच आज आम्ही प्रशासनाच्या वतीने उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. असेच ज्या ज्या ठिकाणी आमच्या इमारती पूर्ण झाल्या ते सर्वच आम्ही आमच्या अधिकाऱ्यांसोबत घेऊन परिसरातील कार्यकर्त्यासह हे लोकांच्या सुविधासाठी शासनानं अभिप्रेत असलेले हे कार्यालय त्या ठिकाणी आम्ही लोकार्पण करतो आहोत आणि तोच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट युनुस खान सोबत राजू दराडे, माहूर, नांदेड.